नमस्कार मित्रांनो, Suvarn Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मेंढ्यांचे शेड कसे असावे याविषयी माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, त्यामुळे संपूर्ण माहिती मिळेल. शेड व्यवस्थापन करते वेळेस आपल्याला हे समजून घ्यावे लागेल, मेंढ्या पूर्ण बंदिस्त करायच्या की मेंढ्या अर्धबंदिस्त करायच्या किंवा मुक्त मेंढीपालन करायचं, हे पाहूनच आपल्याला शेड व्यवस्थापन करावं लागेल. आपल्याकडील जमीन जर जास्त पाण्याची असेल तर प्लॅटफॉर्मचा शेड करावा लागेल. जर कमी पाण्याची जमीन असेल तर जमिनीवरचा शेड करावा लागेल. शेडचे मुख्य काम फक्त मेंढ्यांना पाण्यापासून बचाव व्हावा एवढेच आहे. मुक्त मेंढीपालन असेल तर मेंढ्यांना साधी झोपडी, साधारण पत्राचा शेड पण जमेल, पण पाण्यात मेंढीला पाणी सहन होत नाही, मेंढ्यांच्या पाठी फुटतात. जर पावसाळ्यात मेंढ्यांना साधारणच म्हणा झोपडी किंवा पत्राचा शेड राहिला ते चांगले होईल. गावोगावी फिरणाऱ्या मेंढपालकांना ते शक्य नाही, पण जे मेंढीपालक आपल्या गावातच राहतात त्यांच्यासाठी साधारण पत्राचा शेड असावा. शेड करते वेळेस काय महत्त्वाचे आहे? शेड करते वेळेस किती मेंढ्या आहेत यांच्यावर शेड करा. मेंढ्याला ज्या ठिकाणी शेड करायचा आहे त्या ठिकाणी मुरूम टाकून त्याला एक लेवल करून घ्या. जर 100 मेंढ्या असतील तर आणि आपल्या झोपडी किंवा पत्राचा शेड करायचा आहे, 100 मेंढ्यासाठी किती जागा असावी? मेंढ्या जास्त आहेत आणि शेड छोटा केला तर मेंढ्यांना त्रास होईल. पावसाळ्यामध्ये मेंढ्यांना शेडमध्ये खुली जागा राहिली पाहिजे. मेंढ्यांना फिरण्यायोग्य जागा ठेवा. त्यामुळे जर 100 मेंढ्या असतील अशा ठिकाणी किमान 25 ते 30 पत्राचा शेड करावा, जेणेकरून मेंढ्या मोकळ्या राहिल्या पाहिजे. शेडच्या दुप्पट मोकळा परिसर पुढे ठेवला पाहिजे. म्हणजे जर 1 गुंठ्याचा शेड असेल तर 2 ते 3 गुंठे पुढे जागा ठेवावी. अशा शेड जर आपण मुक्त मेंढीपालन करत असाल तर करा. बंदिस्त मेंढीपालकांसाठी शेड मोठा करावा लागेल, त्यांना गव्हाणी कराव्या लागतील, मेंढ्यांना वेगवेगळे कप्पे करावे लागतील. या व्हिडिओत मुक्त संचार मेंढीपालन आणि अर्धबंदिस्त करत असाल तर हे चांगलं आहे, त्यासाठी शेड हा योग्य ठरेल. शेडची लांबी पूर्व पश्चिम ठेवावी आणि शेडची रुंदी दक्षिण उत्तर ठेवावी. शेडमध्ये आणि शेडच्या पुढे मोकळा परिसर मुरुम टाकून त्याला धुमस करा. शेडमध्ये कोबा माती राहू नये. मातीमुळे मेंढ्यांचे पाय मातीत गेल्याने पाय नासतात, मेंढ्यांचे चिखल्या होतात, म्हणजे खुरामध्ये जखमा होतात. शेडमध्ये मुरुमच टाकावा. मुरुमाने मेंढ्यांना उन्हाळ्यात जमीन थंड राहते आणि पावसाळ्यात जमीन मुरुमामुळे चिखल होत नाही. हिवाळ्यात तर जमीन गरम राहते. शेडच्या मध्ये पिलांना वेगळा कप्पा करा. पिले मेंढ्यामध्ये राहिल्याने तुडल्या जातील. लहान पिले संध्याकाळी जर मेंढ्यासोबत राहिले तरी दिवसा शेडमध्ये राहतात. शेड करते वेळेस अशा काही प्रकारची काळजी घ्यायची असते. जाळी सिमेंटमध्ये पकावट असावी, जेणेकरून मेंढ्यांना घातक असे प्राणी शेडमध्ये येणार नाहीत, याची काळजी घ्यावी. शेडच्या बाहेर जाळीला नेटने चारही बाजूने बांधून ठेवावे. हिवाळ्यात थंड हवा मेंढ्यांपर्यंत येणार नाही. शेड कसा करायचा हे थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला आहे. शेड हा आपल्या उत्पन्न देत नाही, म्हणून शेडवर जास्त खर्च करणे काही उपयोगी नाही. जर जास्त पैसा असेल तर मेंढ्या मोठा शेड करावा, परंतु नवीन मेंढीपालकांना शेड भला मोठा करून काही उपयोग होणार नाही. साधारण शेड करून मेंढ्यामध्ये वाढ करावी. शेड जरी पत्र्याचा असला तरी पाण्यापासून, जंगली प्राण्यापासून मेंढ्यांचा बचाव व्हावा. जसे उत्पन्नात वाढ होईल तसे शेड मोठा करावा. आजच्या व्हिडिओत मेंढ्यांसाठी शेड कसा करावा हे थोडक्यात माहिती घेतली आहे. पुढील व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ. धन्यवाद.